देशामध्ये काही समाजकंटक धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करून भारत देशाच्या धर्मनिरपेक्षता या धोरणाला तिलांजली देण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न दिल्ली ते गल्ली करीत विविध विषयांवरून वादंग निर्माण करून शांतता व सुव्यवस्था भंग करून सद्भावना व सर्वधर्म समभावाची हत्या करून संविधानाला आव्हान देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे विशेषतः Maharashtra ढवळून निघाला असताना प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या माहूरगडावर आनंद दत्तधाम आश्रम उर्फ वसमतकर मठाचे मठाधीश साईनाथ महाराज वसमतकर यांच्या संकल्पनेतून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिन्याचा रोजानिमित्त माहूर येथील आनंद दत्तधाम आश्रम उर्फ वसमतकर मठ येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करून सर्वधर्मीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला आहे. साईनाथ महाराज वसमतकर यांच्या हस्ते भगवान दत्तप्रभू, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रगीत गायन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मठाधीश साईनाथ महाराज वसमतकर यांनी उपस्थित हिंदू मुस्लिम बांधवांना राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव, समता या विषयावर सखोल मार्गदर्शन करून सर्व एकाच परमेश्वराचे लेकरे असून भारत देशाच्या संविधानामध्ये सुद्धा कोणत्याही धर्माचा उल्लेख न करता आम्ही भारताचे लोक असा उल्लेख केलेला असल्याने तसेच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे या राष्ट्रसंतांच्या ओळीने स्मरण करून बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाच्या अनुषंगाने कोरोना संकट काळात आश्रमाच्या वतीने केलेल्या समाजोपयोगी उपक्रमाची माहिती दिली. कोरोना काळात ज्याप्रमाणे बंधुभाव कायम राखून कोरोनावर मात केली, त्याचप्रमाणे यापुढेही सर्व धर्म समभाव व एकोपा कायम राखून राष्ट्रीय एकात्मता राखण्याचा संदेश दिला. यावेळी माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, काँग्रेस गटनेते नगरसेवक प्राध्यापक विलास भंडारे, नगरसेवक गोपू महापुने, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, मराठा सेवा संघाचे मिझोरम सिक्कीम प्रभारी ज्ञानेश्वर कराळे, काँग्रेस तालुका प्रवक्ते जयकुमार अडकिने, ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान आदींसह अनेक हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SS Patil यांनी केले, तर प्रास्ताविक अनिल सुरोशे यांनी केले. संजय घोगरे, अनवर खिच्ची सह अपिल बेलखोडे, Vidarbha news, Mahur.